एकोट एकोट राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, एकोट एकोट. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक लातूर या ठिकाणी आपले दोन मल्हार योद्धे श्री अनिल गोयकर सर व श्री चंद्रकांत हजारे सर हे आपल्या प्रमुख आपल्या समाजाच्या प्रमुख मागण्या घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. गेल्या दोन महिन्यापूर्वी हे दोन मल्हार योद्धे या ठिकाणी उपोषणाला बसले होते. आमच्या समाजाच्या ज्या मागण्या आहेत, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खिल्लारी कुटुंबियाचे बोगस जात वैधता प्रमाणपत्र रद्द करणे ही एक मागणी होती आणि तात्काळ आमच्या धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी, या दोन प्रमुख मागण्यासह हे मल्हार योद्धे गेल्या दोन महिन्यापूर्वी सोळा दिवस उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. या उपोषणाची दखल घेण्यासाठी अनेक समाज बांधवांनी या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन केले. त्यावेळेस या सरकारने या आंदोलनाची दखल घेतली आणि या प्रश्नासंदर्भात लवकरात लवकर बैठक लावू असं सरकारतर्फे सांगण्यात आलं व या संदर्भात बैठक झाली, पण या बैठकीतून काहीही निष्पन्न झालं नाही. सरकारला आम्ही वेळ दिला होता. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी वेळ दिला आणि या संदर्भात योग्य तोडगा काढू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण या मागणी संदर्भात या ठिकाणी काहीही आश्वासन दिल्याप्रमाणे मागणी पूर्ण झालेली नाही. सरकारने या ठिकाणी फक्त धनगर समाजाला धनगर समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं या प्रमुख मागण्यासाठी आज हे मल्हार योद्धे अनिल गोयकर सर व चंद्रकांत हजारे सर या ठिकाणी परत एकदा उपोषणास बसलेले आहेत. जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे मल्हार योद्धे या ठिकाणी पासून उठणार नाहीत. जीव गेला तरी हरकत नाही, पण या ठिकाणी उठणार नाहीत असा या ठिकाणी निर्धार करून आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांना अभिवादन करून त्यांचं दर्शन घेऊन हे मल्हार योद्ध्यांनी ठाम असा या ठिकाणी निर्धार केलेला आहे आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत ही जागा सोडणार नाही असा या ठिकाणी त्यांनी संकल्प केलेला आहे. हा संकल्प जरी त्यांनी केला असला तर सबंध धनगर समाज बांधव त्यांच्या पाठीशी आहे. त्यांनी जे हा लढा उभा केलाय हा लढा आम्ही यशस्वी झाल्याशिवाय मागे हटणार नाही. पूर्ण समाज पूर्ण ताकदीनिशी या दोन मल्हार योद्ध्यासोबत खांद्याला खांदा लावून या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि जोपर्यंत आमच्या